अबोली या मालिकेच्या 20 मेच्या भागामध्ये जज साहेब सांगत असतात, या सगळ्या प्रकारामध्ये प्रतापराव दोषी आहेत हे सिद्ध झालेलं आहे. एका मुलीची अत्याचार करून तिला मारण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली प्रतापरावांना हे कोर्ट 14 वर्षाची कारावासाची शिक्षा सुनावत आहे. फायनली प्रतापरावांना 14 वर्षाची शिक्षा झालेली असते आणि मनवाला न्याय मिळालेला असतो. सगळेजण कोर्टामध्ये खूप खुश होत असतात. जज साहेबांच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावरती काका, अंकुश, कोर्टात असलेला प्रत्येक जण जो न्यायाची वाट पाहत असतो तो प्रत्येक जण आनंदी होतो आणि उठून टाळ्या वाजवायला लागतात. जज साहेब सांगतात, या सगळ्या प्रकारामध्ये ही कारावासाची शिक्षा कोणत्याही प्रकारे कमी होणार नाही. सगळेजण उठून टाळ्या वाजवतात. मनवासाठी सगळे आनंदी असतात. प्रतापरावांना फायनली शिक्षा झालेली असते. मग आता प्रतापरावांना पोलीस कस्टडीमध्ये नेण्यासाठी काही पोलीस त्यांना पकडून नेत असताना इकडे मनवा येते, अबोलीला मिठी मारते, वहिनी आपण जिंकलो, हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं. तिथे असलेल्या सगळ्या बायका अबोलीचं कौतुक करतात, अबोलीच्या गळ्यामध्ये हार घालतात. अबोली सांगत असते, ही माझीच नाही तर मनवाच्या जिद्दीची सुद्धा जीत आहे. मनवाने जिद्दीने हे केस लढली, ती निकराने उभी राहिली म्हणून हे सगळं घडलं. सगळ्या बायका अबोलीच्या गळ्यामध्ये हार घालतात, अबोलीला स्वीट भरवलं जातं. आणि आता मनवा सांगते, फक्त ही माझी केस नव्हती वहिनी, ही तुझ्या करिअरमधली पहिली केस होती, तू तुझी पहिली केस जिंकलीस, असं म्हणत ती आता अबोलीचं अभिनंदन करत असते. सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं. थोडासा हाच गाफीलपणा करत प्रतापराव त्या कॉन्स्टेबलला जोरदार धक्का देत तिकडून पळून जायला लागतात. मग मात्र क्रिश तिकडे येतो, प्रतापरावांना अडवण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळेला अंकुश येतो, प्रतापरावांचं मान धरतो आणि तू आत्ता कुठेच सुटून जाऊ शकणार नाहीस असं म्हणत प्रतापरावाला अडकवून धरतो. काही काळाच्या आत प्रतापरावांची रवानगी जेलमध्ये झालेली असते. ना देवदत्त काही करू शकत असतो, ना भावना काही करू शकत असते. फायनली प्रतापरावांना जेलमध्ये नेण्यात येतं आणि आता सगळ्यांना खूप आनंद होतो. सत्याची जीत झालेली असते. सगळेजण खूप खुश असतात. उदास असते ती फक्त भावना. भावना आता काय करावं काय नाही, प्रतापरावांना कसं तोंड दाखवावं या विचारात असते. तोपर्यंत इकडे या झटापटीमध्ये तिकडेची न्यायदेवतेची मूर्ती खाली पडते. अबोली ती मूर्ती उचलते आणि न्यायदेवतेचा कधीही हार होत नाही, नेहमी सत्याची जीत होते असं म्हणत प्रतापरावांना सांगते, शेवटी शेवटी तुझ्या पापाची शिक्षा तुला मिळालेली आहे. या शिक्षेचा तू जो हकदार आहेस ती शिक्षा तुझ्यापर्यंत पोहोचले. 14 वर्षाचा कारावास भोगायला तयार राहा असं म्हणत प्रतापरावाला ती धमकी देते. न्यायदेवतेची मूर्ती जागेवरती ठेवते आणि बाहेर येते. इकडे आता भावना येते, काय हो काय झालं हे सगळं, म्हणजे मी तुम्हाला सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न केला पण हे काही झालंच नाही त्या अबोलीने. यावर प्रतापराव चिडतो आणि काही नाटक करू नकोस, तुला मला कधी बाहेर काढायचंच नव्हतं, तुला फक्त माझा पैसा, प्रॉपर्टी यावरती डोळा आहे. तुला मला बाहेर काढायचंच नव्हतं. तू खोटारडी आहेस. तूच मला हरवलंस, तूच हे सगळं केलंस. जिथपासून तू माझ्या आयुष्यात आलीस ना तिथपासून माझ्या आयुष्याला नरकांडी लागलेली आहे, असं म्हणत प्रतापराव इतकी जी भावना यांच्यासाठी काही करत असते त्या सगळ्यावरती पाणी फिरवून भावनालाच आरडाओरडा करत भावनालाच ओरडायला लागतात. भावना म्हणते, या बया, अहो मी तर तुम्हाला वाचवण्याचा प्रयत्न केला, मलाच काय हे करताय? प्रतापराव म्हणतो, तू मला फक्त वाचवण्याची ॲक्टिंग केलीस, तू मला वाचवायला कधीच आली नव्हतीस, असं म्हणत प्रतापराव भावनावरती हल्ला करतो. म्हणजे इतकं सगळं करून सुद्धा भावनाला तो नरकांडी म्हणत असतो, भावनालाच तो दोष देत असतो. भावनाला कळतच नाही की आत्तापर्यंत आपण ज्याची साथ दिली ते बरोबर की आत्ता हे सगळं चाललंय ते बरोबर, काहीच कळत नाही. तितक्यात अंकुश येतो. अबोली, तुझी जीत झालेली आहे, फक्त मनवाचीच नाही तर तुझी पण ही पहिली केस आहे आणि या सगळ्यामध्ये तू जिंकलीस अबोली, असं म्हणत तो अबोलीचं कौतुक करत असतो आणि अबोलीचा त्याला सार्थ अभिमान वाटत असतो. हे सगळं चालू असताना प्रमिला येते. प्रमिला म्हणते, अबोली मला माफ कर, म्हणजे ना मी तुझ्या या सगळ्यामध्ये मी हरले, मी आई म्हणून तुला साथ देऊ शकले नाही, या सगळ्यामुळे मला ना खूप पश्चाताप होतोय. अबोली म्हणते, आई तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तुझी त्यावेळेला सिच्युएशन काय होती मला माहिती आहे, तू कोणत्या सिच्युएशनमध्ये अडकली होतीस हे मला माहिती आहे, त्यामुळे तू माफी मागू नकोस. तू त्यावेळेला जर मला तो छल्ला आणून दिला नसतास तर कदाचित ही केस पुढे लढण्याची मला उमेदच नसती. आज तुझ्यामुळे मला ती उमेद मिळाली. तू कोणत्याही गोष्टीची काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. यावरती प्रमिला म्हणते, नाही, आत्ता मला सगळ्या गोष्टींचं प्रायश्चित्तच करायचं आहे, मला प्रायश्चित्त करायचं आहे आणि त्यासाठी मी देवधाम करायला चाललेली आहे, मी देवदर्शनाला चाललेली आहे, आता माझं इथलं कार्य संपलेलं आहे. अबोली म्हणते, आई असं काय करतेस? यावरती प्रमिला म्हणते, नाही, मला खरंच देवदर्शनाला जायचं आहे, मी केलेल्या चुकांचं प्रायश्चित्त करायचं आहे, असं म्हणत ती अबोलीची माफी मागते. त्यानंतर ती अंकुशकडे येते. अंकुशला म्हणते, अंकुशराव खरं तर मी तुमची पण दोषी आहे, मला पण तुम्ही माफ करा. आणि हे सगळं चालू असताना एक त्या आजीबाई ज्या सतत आपल्याला या मालिकेमध्ये किंवा अबोलीच्या मागे मागे करताना दिसत आहेत, त्या आजीबाई तिकडे येत असतात, त्यांना अबोलीची काहीही करून भेट घ्यायची असते. तोपर्यंत आता इकडे अंकुश सांगत असतो, आई अहो तुम्ही माफी नका बरं मागू, कसं आहे ना तुम्ही माफी मागण्यासारखं काहीही केलेलं नाहीयेत, स्वतःला उगाचच त्रास करून घेऊ नका, तुम्हाला कोणत्याही मदतीची गरज वाटली ना तर तुम्ही मला नक्की कॉल करा, मी तुमच्या पाठीशी कायमचा उभा असेल तुम्हाला मदत करण्यासाठी, असं म्हणत अंकुश आता तिकडे सगळं समजावून सांगतो की मी तुमच्या मदतीसाठी ठाम उभा आहे. आणि या सगळ्या वेळेला इकडे पत्रकार येतात. पत्रकार अबोलीला प्रश्नांचा भडीमार करतात, तुम्हाला कसं वाटतंय अबोली मॅडम केस लढून, किंवा यापुढे तुम्ही कोणाचीही केस घेणार का? अबोली सांगते, नाही, मी ज्या वेळेला सत्यानेच लढणार, कधीही म्हणजे मी कधीही असत्याच्या बाजूने जाणार नाही.
कारण या सगळ्यामध्ये गुन्हेगाराची साथ देण्यासाठी मी वकील झालेलीच नाहीये, मी वकील झाले ती न्याय मिळवून देण्यासाठी, असं म्हणत अबोली आता आपला इंटरव्ह्यू देत असते. अबोलीच्या ह्याने पत्रकार भारावलेले असतात. अबोलीचा इंटरव्ह्यू चालू असताना इकडे आता फोन येतो आणि त्याच वेळेला फोन आल्यामुळे लगेचच इकडे प्रिन्स फोन घेण्यासाठी बाजूला येतो. प्रिन्स फोन घेण्यासाठी बाजूला येतो त्याच वेळेला ती म्हातारी प्रिन्सकडे एकटक पाहत असते आणि ती विचार करते काहीही करून मला अबोलीला आजच्या आज भेटायला पाहिजे. आणि ती प्रिन्सला म्हणते, हॅलो, म्हणजे तुम्ही ह्यांना अबोली मॅडमना ओळखता का? मला अबोलीला भेटायचं आहे. प्रिन्स म्हणतो, हो मी तिला ओळखतो, पण तुमचं काम काय आहे? यावर ती बाई म्हणते, माझ्या ना जीवाला धोका आहे, माझ्या जीवाला धोका आहे आणि त्यासाठी मला अबोली मॅडमची भेट घ्यायची आहे. प्रिन्स म्हणतो, ठीक आहे, सध्या त्या पत्रकारांच्या सोबत आहेत ना, आपण तुमची भेट घडवून आणूया. यावरती बाई म्हणते, नाही, आत्ताच्या आत्ता मला भेट हवी आहे, आत्ताच्या आत्ता तुम्ही भेट दिली नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. प्रिन्स म्हणतो, ठीक आहे, इकडे ऊन खूप आहे, तुम्ही एक काम करा, खाली बसा बरं, इथे तुम्ही इथे बसा, मी ताबडतोब अबोली मॅडमना घेऊन येतो. असं म्हणत तो आता आजीबाईंना सावलीमध्ये बसवतो आणि अबोलीची पत्रकार परिषद चालू असते तिकडे येतो आणि अबोलीला सांगायला लागतो. त्यावेळेला तो अबोलीला म्हणतो, अबोली, अबोली ताई, अगं ती आजी आलेली आहे, त्या आजींना तुला काहीही करून ताबडतोब भेटायचं आहे. तोपर्यंत हे सगळं अंकुश ऐकतो आणि अंकुश म्हणतो, काय झालं प्रिन्स? प्रिन्स म्हणतो, जीजू अहो तिथे एक बाई आली आहे, तिला म्हणते माझ्या जीवाला धोका आहे, तिला अबोलीला भेटायचं आहे. यावरती अंकुश म्हणतो, अबोली ये बघू इकडे. मग ताबडतोब पत्रकार परिषद सोडून अबोली, अंकुश, प्रिन्स त्या ठिकाणी जातात, पण तिथे कुणीच बाई नसते. त्यावरती अंकुश म्हणतो, कुठे आहे रे प्रिन्स? प्रिन्स म्हणतो, जीजू अहो इथेच ती होती, आत्ता कुठे गेली काही माहीत नाहीये. यावरती त्या बाईला इकडे इकडे शोध घेतला असता ती बाई कुठेच दिसत नाही. मग मात्र अबोली म्हणते, आपण आता घरी जाऊया, कारण आईनं घरी आपली वाट पाहत असतील. त्यामुळे आत्ता नुकतीच ही केस झाल्यामुळे रमाला पण उत्सुकता लागलेली असते आणि त्यासाठी अबोलीला रमाला भेटायचं असतं, म्हणून ताबडतोब सगळेजण घरी जात असतात. त्यावेळेला अंकुश म्हणतो, एक काम करूया का, म्हणजे प्रिन्स तू मनवाला घेऊन घरी जा, अबोली तू 2 मिनिटं थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. असं म्हणत अबोलीला एका बाजूला नेत आता अंकुशने मनवा आणि प्रिन्स या दोघांना घरी जाण्यासाठी सांगितलेलं असतं. अबोली म्हणते, सर काय झालं, म्हणजे मला तुम्ही इकडे का आणलं, काय झालंय बोला तरी. यावरती अंकुश म्हणतो, अगं ऐक, मला तुझ्याशी महत्वाचं काहीतरी बोलायचं आहे. अबोली म्हणते, सर कशाबद्दल तुम्हाला बोलायचं आहे? यावरती अंकुश म्हणतो, हे बघ, मला तुला जे सांगायचं आहे ना ते नीटपणे समजून घे. या सगळ्यामध्ये मला तुझा सार्थ अभिमान वाटतो. म्हणजे नवऱ्याचं नाव बायको लावते, दरवेळेला नवऱ्याचं नाव, त्याचं आडनाव हे सगळं बायको घेते, पण आज मला माझी बायको अबोली असल्याचा सार्थ अभिमान वाटतो आणि या सगळ्यामध्ये मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. यावरती अबोली म्हणते, सर, सर, काय बोलताय तुम्ही? अंकुश म्हणतो, हो. आणि ज्याप्रमाणे बायकानं आपल्या नवऱ्याच्या नावाचं मंगळसूत्र आपल्या गळ्यात घालतात, त्याचप्रमाणे मला माझ्या बायकोच्या नावाचं हे कडं माझ्या हातात घालायचं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे तू माझ्या नावाचं मंगळसूत्र घालतेस, त्याचप्रमाणे हे कडं तुझ्या नावाचं मी माझ्या हातात कायम ठेवणार आहे आणि हे कडं तू तुझ्या हाताने मला घालावं अशी माझी इच्छा आहे. असं म्हणत अंकुश आता आपल्या हातातलं कडं काढून अबोलीकडे देतो आणि अबोलीला ते आपल्या हातात घालायला सांगतो. अबोली म्हणते, सर, हे काय? यावरती अंकुश म्हणतो, मी तुला म्हणतोय ना, या सगळ्यामध्ये मला तुझ्या हातून कडं घालायचंय. फायनली हो नाही करता करता अबोली ते कडं अंकुशच्या हातात घालते. अंकुश म्हणतो, हे कडं मी माझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत जपून ठेवणार आहे. आणि अबोली खूप खुश होते. फायनली हे दोघं जण घरी जायला निघतात. अबोली आणि अंकुश यांच्या आयुष्याची एक नव्याने सुरुवात झालेली असते. ही केस लढण्यामुळे अबोलीची पहिली केस यशस्वी ठरलेली असते. अबोली एक वकील म्हणून नावारूपाला येत असते आणि आता दोघा जणांचा संसार सुखाने सुरू होणार असतो. दोघं घरी आल्यावरती घरातल्या सगळ्यांना हा सगळा प्रकार कळलेला असतो. सगळेजण कौतुक करतात. अबोलीचं चारी बाजूने कौतुक होत असतं. या कौतुकाला काहीतरी प्रमाण मिळावं किंवा या कौतुकाची थाप आपण सुद्धा अबोलीला द्यावी यासाठी अंकुश ताबडतोब अबोलीला घेऊन बाहेर जायला निघतो. तो अबोलीला म्हणतो, चल, आज तू आणि मी आपण दोघं जण बाईकवरती बाहेर जायचं आहे आणि या सगळ्यामध्ये तुझ्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील, जे काही असेल ते सगळं सगळं आज मी पूर्ण करणार आहे. असं म्हणत अबोलीला घेऊन तो आता बाहेर चाललेला असतो. त्याच वेळेला काही लोक तिकडे येतात आणि या दोघांना अडवतात. अंकुश म्हणतो, काय आहे इथे तुमचं? आम्हाला जाऊ दे. यावरती लोक म्हणतात, नाही नाही, असं कसं आम्ही तुला सोडू? आता मात्र अंकुश चिडतो आणि काय जबरदस्ती आहे ही, मला इथून जाऊ दे असं म्हणत त्या लोकांना बाहेर जाण्यासाठी वाट द्यायला सांगतो. पण काहीतरी योजना करून ती लोक आलेली असतात हातामध्ये बंदूक घेऊन अंकुश अबोलीला अडवण्यासाठी. अंकुश अबोलीला अडवतात आणि त्यांच्यावरती आता हल्ला केला जातो. पहिली गोळी अंकुशवर चालवली जाते, दुसरी गोळी अबोलीवरती चालवली जाते. दोघं जण धाडकन खाली पडतात. अंकुश अबोली खाली कोसळतात. आता ही अंकुश किंवा अबोलीचं स्वप्न आहे का की सत्यामुळे असं घडतंय? मालिका शेवटच्या वळणावरती आहे का किंवा मालिका वेगळा टर्न घेणार आहे का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.